नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी पावट्याची आमटी बनवणार आहोत. तर आमटी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेऊ. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल छान गरम झाले की आता आपण छान त्याच्यात पावटे 2 पाण्याने धुवून घेतल्यात ते टाकून घेऊ. आता पावटे आपण छान असे भाजून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनटं असंच तेलात भाजून घेणार आहे. तुम्ही जेवढे तेलात पावटे छान भाजाल तेवढीच त्याची आमटी छान लागते. तसे पावटे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता पावटे छान असे भाजले गेलेले आहेत. आणि गॅस कमी ठेवायचा म्हणजे ती कमी उडतील. फास्ट गॅस ठेवला ना तर ते जास्त पडपड फडफड उडत असतात. तर कमी गॅसमध्येच आपण भाजून घ्यायचे आहेत. छान भाजून झाले की थोडेसे आपण असे त्याला चुरून घ्यायचं, म्हणजे छान अशी घट्ट आमटी होते. तर छान असं चुरून झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घेऊ. एक पळी तेल टाकले, त्याच्यात आपण वाटण केलेलं आहे ते टाकून घेऊ. वाटण करताना खोबरं, कांदा, लसूण, आलं चांगलं भाजून त्याची बारीक अशी पूड करून घेतलेली आहे. छान वाटण करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला त्याच्यात टमाटर आवडत असेल तर टमाटरसुद्धा टाकू शकता, पण सध्या मी टाकलेलं नाही. आता छान वाटण भाजून घ्यायचं आहे पावट्यासोबत. 2 ते 3 मिनटं छान असं पावट्यासोबतच वाटण वाटून घ्यायचं आहे. आणि वाटण ऑलरेडी भाजलेलंच होतं म्हणून काही एवढं जास्त भाजायची गरज नाही. तर छान भाजून रेडी झाले. आता आपण त्याच्यात मसाले टाकून घेऊ. तर हळद पावडर, धनाजिरा पावडर आणि आपला घाटी मसाला 1 ते 1.5 चमचा टाकून घ्यायचा, जसं तिखट हवं आपल्याला तसं. तर आता छान असं मिक्स करून घेऊ. सर्व मिक्स करताना सुद्धा आपला गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे, म्हणजे मसाले करपायचे नाहीत. तर छान तेलामध्ये मसालेसुद्धा भाजून रेडी झालेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेऊ. अजून टाकून घेणार 1 ग्लास, कारण पावट्याच्या दाणं शिजायला पाहिजेत का नाही. तर 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान अशी उकळी येऊ द्यायची त्याला.
छान अशी उकळी आली की त्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. छान अशी कोथिंबीर धुतली. आता ती कापून बारीक पावट्याच्या आमटीमध्ये टाकून घेऊ आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान आता आमटीला उकळी आलेली आहे. तर गॅस कमी करायचा आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. 5 मिनटं आपण असंच झाकून ठेवणार आहे आणि 5 मिनिटानंतर उघडून बघणार की आपले पावटे शिजले का नाही. आपल्याला हवं असलं तर त्यात शेंगदाण्याचा कूट टाकू शकता, नाही टाकलं तरी चालतं. तर आता एक चेक करूया आपण. तर छान असं पावट्याचे दाणे शिजलेले आहेत. तर रेडी झाली आपली झणझणीत अशी पावट्याची आमटी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.